हा ऐतिहासिक पारंपरिक पद्धतीने तुम्ही पाहतात आणि अतिशय सुंदररित्या खरं तर त्यावेळेस बाल गोविंदाने कशा हंड्या फोडल्या असतील याचं उदाहरण आज या कार्यक्रमातून आपण घेतोय. श्रीकृष्णाने कधी सात यांची संकल्पना. त्या बाबतीत एकत्र असं कधीच तुम्ही पाहिलं नसेल. यांची संकल्पना.
श्रीकृष्णा विचारांची बाळगोपाळाची हंडी आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे युवा सेना कल्याण पश्चिम शहराच्या वतीने आज आयोजित केली होती. साधारणतः आम्ही 500 हंड्यांचं या ठिकाणी नियोजन केलं होतं, परंतु तुम्ही आता बघत असाल तर साधारण संपूर्ण 500च्या 500 हंडे आमचे संपलेले आहेत. उत्कृष्ट असा लहान मुलांचा कृष्णाच्या रूपात इथे सहभाग झाला. त्यानंतर राधेच्या रूपात या ठिकाणी सहभाग मोठ्या प्रमाणात घेण्यात आला. त्यानंतर तुम्ही जर बघत असाल तर डीजेच्या तालावरती फक्त आध्यात्मिक म्हणजे देवाच्या गाण्यावरती या ठिकाणी राधा आणि कृष्ण लहान मुलांनी इथे टेका घेऊन या दहीहंडीचा उत्सव जोमात साजरा केलेला आहे. जवळजवळ 500च्या वरती बालगोपाळांनी यामध्ये दहीहंडीमध्ये सहभाग घेतलेला आहे.